अभिनेता सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यानंतर आता राजकीय आरोप प्रत्यारोप होऊ लागलेले आहे, परंतु महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था ही वेशीवर टांगण्यात आलेली आहे का, असा प्रश्न आता विरोधक विचारतात. आपल्यासोबत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार आणि नेते Sanjay Raut आहेत. राऊतजी, ज्या पद्धतीनं आपण बघतोय वांद्रेमध्ये दुसऱ्या वेळेला अशा पद्धतीने ही घटना घडलेली आहे. बाबा सिद्दीकींवरती हल्ला झाला, त्यांचा खून करण्यात आला, आता सैफ अली खानवरती घरात घुसून अशा पद्धतीनं हल्ला झालेला आहे. काय म्हणाल, महाराष्ट्रात मुंबईत काय चालू आहे?
नाही नाही, मुंबई या दे महाराष्ट्राची राजधानी आहे, देशाची आर्थिक राजधानी आहे. प्रधानमंत्री काल होते या शहरामध्ये. प्रधानमंत्री असताना प्रधानमंत्र्यांच्या प्रिय सैफ अली खानवरती हल्ला झाला. कारण काही दिवसापूर्वी saif ali khan त्याच्या कुटुंबासह प्रधानमंत्र्यांच्या दरबारात होते. एक तासभर चर्चा केली. प्रधानमंत्र्यांनी सैफ अली खानच्या संपूर्ण कुटुंबाची अगदी ममतेने चौकशी केली. त्यांचा तो जो एक मुलगा आहे तैमूर, तैमूर कुठे आहे, तैमूर काय खातो वगैरे वगैरे वगैरे. आणि अशा सैफवर प्रधानमंत्री मुंबईत येऊन गेले असताना जो हल्ला झाला, फार गंभीर गोष्ट आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले वगैरे हा प्रश्न नेहमीचाच आहे हो. विरोधक राजकारण करतायत म्हणतील आता. राजकारण करतायत म्हणजे मुंबईमध्ये एका सिने अभिनेत्यावरती अशा प्रकारे हल्ला होतो. मुंबईची ओळख ही इकडली इकडला सिने उद्योग आहे. मुंबईमध्ये सिने उद्योग आहे, फिल्म इंडस्ट्री आहे, ज्याला आपण बॉलिवूड म्हणतो तो आहे. ही मुंबईची ओळख आहे. मुंबईचं एक फार मोठं ज्याला आपण आर्थिक कणा असतो तो या इंडस्ट्रीवरती आहे. सैफ अली खानवरचा हल्ला जो आहे तो इंडस्ट्रीमध्ये भीती निर्माण करण्यासाठी झाला आहे की अजून काय रहस्य आहे, हे या राज्याच्या गृहमंत्र्यांनी समोर येऊन सांगायला पाहिजे. आज बीडपासून मुंबईपर्यंत, परभणीपासून मुंबईपर्यंत रोज अशा प्रकारचे खून, हत्या, हल्ले होत आहेत, लुटमार होत आहेत, दरोडे पडत आहेत, महिलांवरती अत्याचार होत आहेत. पण देवेंद्र फडणवीस माननीय गृहमंत्री किंवा मुख्यमंत्री यांनी ह्याच्यावरती अजून एक शब्द दिलाशाचा बाहेर काढला नाही. वाल्मिकी कराडला तीनशे दोन हे सेक्शन लावण्यास किती दिवस लावले? लोक रस्त्यावर उतरले तेव्हा त्यांनी नाईलाजानं त्यांना मकोका लावला. अशा प्रकारे राज्य कोण करतं का? आमच्यावर तुम्ही कारवाई करता विरोधकांवर, आम्हाला तुम्ही अटका करता, ईडीला सांगता, पोलिसांना सांगता, तुमच्या ई ओ डब्ल्यूला सांगता, क्राईम ब्रांचला सांगता. तुमच्या आसपास कितीतरी गुन्हेगार वावरत आहेत, तुमच्या पक्षामध्ये गुन्हेगार आहेत. ते बघतायत की मुख्यमंत्र्यांच्या आसपासच गुन्हेगारांचं राज्य आहे. कायद्याची भीती कोणाला मग? कायद्याची भीतीच कोणाला उरलेली नाही या राज्यामध्ये. कोणी कोणाला घाबरत नाही इथे. म्हणजे तुमचा एक आमदार सांगतो आमचा बॉस सागर बंगल्यावर बसला आहे, काय हवं ते धुडगूस घाला. आता फार तर लोक म्हणतील आमचा बॉस वर्षा बंगल्यावर बसला आहे.
हां, ही भावना जर गुन्हेगारांमध्ये वाढायला लागली, राजकारणामध्ये वाढायला लागली, माझा बॉस बसलेला आहे तो मला वाचवेल, तर saif ali khan सोडून द्या हो, या मुंबईतली सामान्य जनताच सुरक्षित नाही आहे. saif ali khan एक मोठा कलाकार आहे म्हणून तुम्हाला त्याचं फार उकाळ्या फुटल्या, अरे बापरे अरे बापरे अरे बापरे, रोज माणसं मरतायत इथे.
पंतप्रधान तर म्हणत होते की एक है तो सेफ आहे आणि त्याचं फार कौतुकसुद्धा होतंय, कारण भाजपची कार्यकारिणीची बैठक झाली, स्वतः मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की ह्या नाऱ्यामुळे खरं तर मा जनमानसातून आपल्याला इतका मोठा प्रतिसाद मिळाला आणि प्रचंड बहुमत मिळालं.
या राज्यामध्ये कोणी सेफ नाही आहे. भ्रम निर्माण करण्यात आला, घाबरवण्यात येतं लोकांना. saif ali khan आणि करीना कपूर जेव्हा यांचं लग्न झालं आता, तेव्हा लव जिहादच्या नावाने बोंबा मारल्या. आता त्याच सैफ अली खानला बाजूला बसून प्रधानमंत्री चहापान करत होते, कुठे गेला लव जिहाद? हे फसवे लोक आहेत, ते खोटे बोलतात आणि त्यांच्या खोटेपणाला जनता फसते. हे या राज्याचं दुर्दैव आहे.
आपण पाहतोय की कुठेतरी देवेंद्र फडणवीस हे सक्षम मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत. तुम्ही सुद्धा त्यांचं कौतुक केलेलं होतं काही दिवसांपूर्वी तुमच्या अग्रलेखातनं, पण तरीही अशा काय गोष्टी आहेत, मजबुरी आहे जे फडणवीसांना ह्या सगळ्या गोष्टी आटोक्यात आणता येत नाही?
नक्कीच कर. याचं कारण असं आहे की त्यांनी गुन्हेगारांच्या मदतीने निवडणुका जिंकल्यात. अनेक प्रकारच्या गुन्हेगारांची मदत घेऊन त्यांनी बूथ लेवलला घोटाळे केलेत. आता ते जे गुन्हेगार आहेत, ते गुंड आहेत, ते फ्रॉड लोक आहेत, ते त्यांच्या मानगुटीवर बसले. सोपं नाही त्यांना हँडल करणं. तुम्ही एक प्रकारे गुन्हेगारीच्या मदतीतून मदत मदतीतून जी सत्ता आणलेली आहे, आता इथे गुन्हेगारांचं राज्य निर्माण झालं आहे. saif ali khanवरचा जो हल्ला आहे त्या हल्ल्याचा तपास होईल. तो हल्ला म्हणजे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असं मी मानणार नाही, कारण त्याच्या घरामध्ये कसे काय लोक जाऊ शकतात? इतकी सिक्युरिटी आहे, चाळीस पंचेचाळीस सी सी टी व्ही कॅमेरे आहेत तिथे, खाली सुरक्षा व्यवस्था आहे मोठी, अकरा माळ्यावर राहतो, त्यामुळे ते प्रकरण वेगळं असू शकेल काहीतरी. पण याचा अर्थ असा नव्हे की मुंबईमध्ये अशा प्रकारच्या घटना घडत नाही. सामान्यांचं जगणं कठीण झालं आहे.
पण अशा परिस्थितीमध्ये विरोधक एकत्र असायला हवे, त्यांच्यामध्ये समन्वय असायला हवा, तो सुद्धा आम्हाला दिसत नाही.
का? समन्वय आहे ना, बीडमध्ये समन्वय होता म्हणून तर वाल्मिकी कराडला तीनशे दोन लावून मकोका लावावा लागला मुख्यमंत्र्यांना.
सत्ताधारी आमदार सुरेश धसच आक्रमक जास्त दिसत.
सगळेच एकत्र होते ना, सगळ्या समन्वय होता हो, समन्वय सगळ्यांमध्ये होता. परभणीत काय झालं? आहे ना समन्वय, पण विरोधक कशाला पाहिजेत? देवेंद्रजी हे कायद्याचे रक्षक आहेत, चौकीदार आहेत. त्यांनी विरोधकांना संधी न देता या सगळ्या गोष्टी करून घेतल्या पाहिजेत.
विरोधक ह्या कायदा सुव्यवस्था ह्या विषयावरती आक्रमक होऊन काही करणार आहे का, राज्यपालांची भेट घेणार आहे का, असा काही विचार आहे?
नाही, आता saif ali khanसाठी राज्यपालांची भेट घेणं हा काय मुद्दा असू शकत नाही, पण राज्यातल्या एकंदरीतच कायदा सुव्यवस्थेसंदर्भात राज्यपालांना भेटून राज्यपाल काय करणार? घंटा वाजवणार करणार? राज्यपाल भाजपचेच आहे हो, ते सरकार वाचवणार, ते मुख्यमंत्र्यांना वाचवणार, ते काय सी एमचा राजीनामा मागणार आहेत? त्यांना अधिकार आहे का?
तुम्ही मागताय?
आम्ही मागून देणार आहेत का? काल सी प्रधानमंत्री आले आणि देवाभाऊंचं कौतुक करून गेले. त्यांचं भविष्य, त्यांचा राजीनामा फक्त प्रधानमंत्री घेऊ शकतात. एवढं पाशवी बहुमत त्यांनी विकत घेतलं आहे गुंडागर्दीच्या माध्यमातून. आमचं ध्येय आहे गुंडागर्दी संपवणं आणि त्यासाठी आम्ही सुद्धा बूथ लेवलला काम सुरू केलेलं आहे.
धन्यवाद. तर हे होते Sanjay Raut. आणि अर्थात saif ali khan यांच्यावर झालेला हल्ला हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जरी नसला तरी एकंदरीत परभणीपासून ते मुंबईपर्यंत ज्या घटना घडत आहेत त्या अतिशय गंभीर आहेत आणि त्यावरती Sanjay Rautच नव्हे तर सर्व विरोधक आता बोट दाखवताना आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन सचिन सावंतसोबत मी ऋत्विक भालेकर, मुंबई तक.